यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नातून ही बाग उद्घाटनाच्या मूर्त स्वरूपापर्यंत आलेली आहे आणि आज हा उद्घाटन सोहळा इथं संपन्न होतोय. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी उपस्थित असलेल्या सगळ्याच मान्यवरांचं आदरणीय विठ्ठलरावजी चोपडे साहेब यांच्या वतीनं आणि त्याचबरोबर या सगळ्या विक्रमनगर आणि परिसरातील सगळ्याच नागरिकांच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत आपण करूयात. मान्यवरांचं आगमन इथं होतंय, उद्घाटन सोहळा बाहेर संपन्न होतोय. बाहेर रिबीन कट करण्याचा कार्यक्रम आता इथं होतोय. आदरणीय आमदार राहुलजी आवाडे साहेब, त्याचबरोबर आदरणीय सुरेशरावजी हळवणकर साहेब, त्याचबरोबर मिश्रीलालजी जाजू साहेब, तसेच विठ्ठलरावजी चोपडे साहेब आणि इतर मान्यवर या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. Hello hello. मान्यवरांच्या हस्ते फीत कापून उद्घाटनाचा सोहळा इथं बाहेर पार पडतोय आणि अगदी काही वेळामध्ये, काही मिनिटांमध्ये सगळे मान्यवर आतमध्ये येत आहेत. माझी विनंती असणार आहे, इकडे बसलेले दादा असतील, पाठीमागे उभे असणारे सगळे ताई दादा सगळे असतील, सगळ्यांनी बसून घ्यायचं आहे. अगदी मान्यवरांचं आगमन झालेलं आहे, ते आतमध्ये येत आहेत आणि कार्यक्रम आपण सुरू करतोय. सगळ्या लहानग्या चिमुरड्यांना माझी विनंती असणार आहे, तुम्ही थोडा वेळ शांत बसू शकलात तर प्रयत्न करा. कार्यक्रम सुरू होतोय. पाठी उभे असलेले सगळे दादा, इकडे बसलेले सगळे दादा, विनंती करतोय की सगळ्यांनी यायचं आहे. मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. आदरणीय आमदार राहुलजी आवाडे साहेब, त्याचबरोबर माजी आमदार सुरेशरावजी हळवणकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा इथं संपन्न होतोय. समोर उद्घाटन फलकाचं लोकार्पण इथं केलं जात आहे. फलक ओपन करून उद्घाटन या फलकाचं केलं जात आहे. या बागेसाठी ज्या ज्या व्यक्तींनी प्रयत्न केले, ज्यांच्या प्रामाणिक प्रयत्नातून ही बाग संपन्न झाली, असे आदरणीय विठ्ठलरावजी चोपडे साहेब, परिसरातील एक कार्यसम्राट असं नेतृत्व, यांच्या प्रयत्नातून ही बाग संपन्न झाली आणि या बागेचा आज लोकार्पण सोहळा इथं संपन्न होतोय. आणि या लोकार्पण सोहळ्याच्या प्रसंगी, या बागेच्या लोकार्पण सोहळ्याच्या प्रसंगी इचलकरंजी नगरीचे कार्यसम्राट आमदार आदरणीय राहुलजी आवाडे साहेब आणि त्याचबरोबर माजी आमदार आदरणीय सुरेशरावजी हळवणकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होतोय. आणि हा सगळा कार्यक्रम मूर्त स्वरूपात आणण्यासाठी प्रयत्न करणारे विठ्ठलरावजी चोपडे साहेब, यांचे प्रयत्न हे अतिशय महत्वाचे आहे आणि या प्रयत्नातून ही बाग संपन्न झालेली आहे. इचलकरंजी नगरीचे माजी आमदार आणि वस्त्रोद्योग महाराष्ट्र राज्याचे माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाशरावजी आवाडे साहेब यांचं सुद्धा इथं आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर विद्यमान आमदार राहुलजी आवाडे साहेब यांचं सुद्धा इथं आगमन झालेलं आहे. माजी आमदार सुरेशरावजी हळवणकर साहेब यांचं सुद्धा इथं आगमन झालेलं आहे. या सगळ्याच मान्यवरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. एकदा हात वरती करायचे आणि सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. सगळ्या मान्यवरांना मी विनंती करतोय की आपण मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. इचलकरंजी नगरीसाठी कायम तत्पर असणारे, इचलकरंजीच्या कुठल्याही प्रश्नासाठी धावून येणारे इचलकरंजी नगरीचे माजी वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय प्रकाशरावजी आवाडे साहेब यांचं आगमन इथं झालेलं आहे. त्याचबरोबर इचलकरंजी नगरीसाठी नेहमी कुठलाही प्रश्न असला तरी उभं राहणारे आदरणीय सुरेशरावजी हळवणकर साहेब यांचं आगमन इथं झालेलं आहे.